आरपीआय खरात गट लढणार विधानसभा निवडणूक, सचिन खरात यांची घोषणा. सांगली येथील पत्रकार परिषदेत आरपीआय खरात गटाचे राष्ट्रीय अध्यक्ष सचिन खरात सांगली दौऱ्यावर आले होते. आरपीआय खरात गट हा राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचा मित्र पक्ष आणि महायुतीचा घटक पक्ष आहे. त्यामुळे त्यांनी स्वतः मिरज विधानसभेसाठी इच्छुक असल्याचं स्पष्ट केलं. यावेळी लवकरच मिरज मतदारसंघाचा दौरा करणार असून मतदारसंघातील नागरिकांच्या समस्या व प्रश्न समजून घेणार असल्याचे व समस्यांचे निवारण करण्यासाठी कटिबद्ध असल्याचे यावेळी त्यांनी सांगितलं.
सध्या आरक्षणाचा मुद्दा पेटला आहे, त्यामुळे मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे. तसेच ओबीसी समाजाच्या आरक्षणाला धक्का लागता कामा नये. तसेच मुस्लिम समाजाला पाच टक्के शिक्षण आणि नोकऱ्यांमध्ये आरक्षण मिळालं पाहिजे व लिंगायत समाजाला अल्पसंख्याकाचा दर्जा मिळाला पाहिजे. या प्रमुख मागण्यांसाठी लवकरच राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांची भेट घेणार असल्याचे खरात यांनी यावेळी सांगितलं. यावेळी पुणे शहर अध्यक्ष राजाभाऊ कांबळे, कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष आकाश कांबळे, कोल्हापूर जिल्हा कार्याध्यक्ष हर्षद कुमार कांबळे, हातकणंगले तालुका अध्यक्ष अजित शिंदे यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी अजित शिंदे, सांगली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.